आपण एक दोन वर्ष मेहनत करून करून स्विंग ट्रेडिंगमध्ये किंवा कॅश मार्केटमध्ये आपला पोर्टफोलिओ बिल्ड करतो, जवळजवळ दहा लाखापर्यंत पोर्टफोलिओ जातो. पण एक ते दोन सेशनमध्ये फक्त जेव्हा त्या पोर्टफोलिओमध्ये पाच ते सहा लाख रुपयाचा खड्डा पडतो, तर अशा वेळी त्या ट्रेडरनी काय केलं पाहिजे, अशा मोठ्या लॉसेसमधनं आपण बाहेर कसं आलं पाहिजे? मित्रांनो, मी माझे पर्सनल काही एक्झाम्पल्स मी शेअर करणार आहे, जे मी प्रिव्हियसली पण अशा मोठ्या लॉसेसमध्ये गेलेलो होतो अप टू कोविड पर्यंत पण, आणि फॉर that matter जेव्हा पण असे छोटे मोठे लॉसेस जरी माझ्या अकाउंटमध्ये जरी झाले, ओके, तरी पण ह्या खड्ड्यामधनं बाहेर कसं पडायचं, या लॉसेसवरनं सायकोलॉजिकली ओव्हरकम कसं करायचं, मला ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. ओके, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही वाटते की खूपच चांगलं काहीतरी महेशने एक्सप्लेन केलंय, तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी मला व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तास वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेली पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, आजचा प्रश्न ऍक्च्युली प्रेरित कोणापासून आहे? माझे म्युच्युअल फंड क्लायंट जस्ट recently join झाले, त्यांच्याशी मी डिस्कस करत होतो. सर, मी पहिला सिप तर केली आहे, दहा हजार रुपयाची पहिली सिप केली आहे, पण बरोबर पाच लाखाचा लॉस मला त्या या दिवशी झालेला आहे. ओके, सो एनिवेज, म्युच्युअल फंडमधनं इन्व्हेस्टिंग करायची असेल, रिटायरमेंटसाठी एक मोठा कॉर्पस जर क्रिएट करायचा असेल, नक्की लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इकडे जस्ट मेसेज करा माझ्या टीमला, ते स्वतःहून तुम्हाला कॉल करते आणि एक्सप्लेन करते कसं तुम्ही माझं क्लायंट बनून मी तुमच्याबरोबर तुमची जर्नी करायला रेडी आहे. ओके, तर चला लिंकवरती क्लिक करून मेसेज करा माझ्या टीमला जर म्युच्युअल फंड करायचं असेल तर. चला व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओच्या लास्ट तुमचे काही एक सात आठ कमेंट्स पण आहेत, ते पण मी घेणार आहे. आणि दर शुक्रवारी मी ऍक्च्युली हा एक स्पेशल सेशन किंवा स्पेशल व्हिडिओ आणत जाणार आहे, जिकडे ट्रेडिंग सायकोलॉजी मी डिस्कस करायचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर चला सर्वप्रथम जेव्हा पण एक मोठा लॉस होतो, ओके, तो कशामध्ये असेल, तो कॅश मार्केटमध्ये असून दे किंवा एफ एन ओ मध्ये असून दे, त्या लॉसमधनं बाहेर कसं पडायचं, त्यातलं स्टेप नंबर वन खूप महत्वाची, जी खूपच डिफिकल्ट आहे. कारण कसं आहे की आपण एकदा एका गोष्टीमधनं पैसा घालवला, त्या गोष्टीमधनंच मला तो पैसा रिकव्हर करायचा, त्या शेअरमधनंच मला पैसा रिकव्हर करायचा आहे, हे विचार धारणा डोक्यामधनं काढली पाहिजे. मी ऑप्शन मध्ये घालवलाय, निफ्टीच्या ऑप्शन मध्ये घालवलाय, निफ्टीच्या ऑप्शन मधनंच मी कव्हर करणार पैसा, ही धारणा डोक्यातून काढून टाकायची. मी एक शेअर घेतलेला आहे, चुकीचा एक शेअर घेतलेला आहे, चुकीच्या लेवलला घेतलेला, अप्पर सर्किट लागलेला शेअर घेतला आणि तो दिवसभरात रिव्हर्स येऊन लोअर सर्किट लागतो त्याचा. माझा एका दिवसात माझा पोर्टफोलिओ दिसतोय पंधरा टक्के डाऊन आणि त्यावरती पूर्ण पैसा मी लावलेला आहे.
तर त्या शेअरमधनं मी अजून एव्हरेजिंग करून बाहेर पडणार, प्रॉफिट करणार. या धारणा आपल्याला तोडायच्यात, मोडायच्यात. सो पहिलं सर्वप्रथम त्याच इन्स्ट्रुमेंट मधनं पैसा कमवण्याचा जी आपल्या डोक्यामध्ये जी सुडाची भावना असते ना, ती पहिली काढून टाकायची डोक्यामधनं. जर एका शेअरमध्ये लॉस झालेला आहे त्या शेअरला साईडला ठेवा पाहिजे तर, ओके, साईडला ठेवा. चूक झाली आहे मान्य आहे, साईडला ठेवा. सायकोलॉजिकली त्याला लॉस तुम्हाला बघता येत नाही, त्याकडे त्याकडे बघू नका. पण त्याच्यामध्ये जाऊन अजून एव्हरेजिंग करून अजून प्रॉब्लेम करू नका, कारण मग प्रॉब्लेम मध्ये येणार. ओके, let's say एक दहा लाखाचा पोर्टफोलिओ आहे, दहा लाखाचे दहा लाख कोणी व्यक्तीने पूर्ण एका शेअरमध्ये लावले आणि तो झाला काय कारणाने एका दिवसामध्ये दोन लाख रुपये डाऊन, आठ लाख झाले त्याचे. ओके, तो होल्डला आहे. पण आता करायचं काय, तर आता करायचं आपल्याला तर पुढच्या महिन्यामध्ये फ्रेश कॅपिटल मार्केट, कारण हे दहा लाख पण कुठून आलेत, फ्रेश कॅपिटल तुम्ही टाकलंय, राईट. तर तसंच पुढच्या महिन्यामध्ये फ्रेश कॅपिटल आणून ह्याच्यावरती तोडगा म्हणजे एका दुसऱ्या शेअरमध्ये आपल्याला पोझिशन क्रिएट करायला सुरू करायची. ते पण किती, इथे दहा लाखाची पोझिशन असेल जी निगेटिव्ह मध्ये आहे, तर इन this केस या दुसरा शेअर एक्स नावाच्या शेअर नाही, एक्स वाय नावाच्या शेअरमध्ये किंवा एक्स वाय झेड नावाच्या शेअरमध्ये मी टाकणार तो पैसा आणि इकडे मी एक लाखांनी सुरू करणार. आणि हा एक्स वाय झेड पण कुठला शेअर असणार, एक ultra large cap company. Ultra large cap company म्हणजे कुठली कंपनी जी एक लाख करोडच्या मार्केट कॅप पेक्षा जास्त आहे त्याच्यामध्ये. ओके, शेअर मार्केटमध्ये पैसा गेलाय पण त्या शेअर मधनं कमवायचा नाही, शेअर मार्केट मधनं कमवूया आपण तो लॉसचा पैसा, पण तो एका हायेस्ट सेफ्टीवाल्या शेअर मधनं कमवायचा आहे. आणि इकडे ह्या शेअरमध्ये तो कॅपिटल ऍड करत बसायचा दर महिन्याला, पुढच्या महिन्यात परत एक लाख रुपये. ओके, जो पण मी एक सॅम्पल म्हणून सांगतोय तर हजारांमध्येच आहे, हजारच्या हिशोबाने. त्याच्यानंतर जेव्हा पण भेटेल परत ह्याच्यामध्ये अजून एव्हरेजिंग करायचंय. सो जोपर्यंत ही अमाऊंट आहे इक्विव्हॅलंट, तो जोपर्यंत ह्या ह्या सेट ऑफ शेअर्स किंवा ह्या एकच शेअर नसेल, सेट ऑफ शेअर्स असतील, may be x Y Z असेल, एबीसी असेल, ओके, टीएमजी असेल, एमपीपी असेल, what ever जे काय असेल, ओके, त्या शेअर्समध्ये, त्या सेट ऑफ शेअर्समध्ये जे अल्ट्रा लार्ज कॅप कंपनी आहे त्याच्यामध्ये तो पोर्टफोलिओ क्रिएट करायचा. ओके, का? कारण एक्झाम्पल जर तुम्ही लहानपणी कबड्डी खेळलेला असाल, ओके, कबड्डी खेळलेला असाल, एका प्लेअरवरती राहून काय उपयोग नाहीये, आपल्याला पकडायचं असेल समोरच्या प्लेअरला साखळी बनवायला लागते, समोरच्या जेव्हा आतमध्ये येतो त्या साखळी बनवायला लागते, राईट. सो सेम थिंग, हे जे सगळे जे शेअर्स असतील तुमचे, हे तुम्हाला ह्या शेअरच्या लॉसेस मधनं सायकोलॉजिकली काढायचा प्रयत्न करतील. ओके, सो काय करायचं, let's say तीन लाखाची पोझिशन झालेली आहे, तीन लाखाची पोझिशन झालेली आहे, तीन लाखाची पोझिशन वीस टक्के चालली, पन्नास साठ हजार रुपये इकडे झालेले आहेत, तर हे साठ हजार रुपयाचा इकडे प्रॉफिट बुक करायचा आणि समोर इकडनं एक अप्रॉक्सिमेटली तीस हजार इक्विव्हॅलंटचे लॉसेस होतील तेवढा याच्यामधला थोडासा पोझिशन डिली करायची.
माहिती आहे स्टॉप लॉसेस झालाय, पण सायकोलॉजिकली तेवढं सोपं नाही ना त्याला कट करणं. कारण माझ्या आयुष्यामध्ये पण मला बरेच अशा चुका केलेल्या आहेत की माझं बरेच पोझिशन पाच पाच सहा सहा लाख रुपये पण डाऊन झालेले होते, पण मी ते कट केलं नव्हतं. मी काय केलं, त्याला जर मी कट केलं, मला माहिती आहे तो पैसा मी परत त्याच शेअरमध्ये लावून वेगाने त्याच्यामध्ये काहीतरी भलतंच ट्रेडिंग करायला सुरू करेल. पण मी त्याच्या जागेवर ते पाच लाखाच्या जागेवर दुसऱ्या शेअरमध्ये पाच दहा पंधरा वीस लाखाची पोझिशन क्रिएट केल्या आणि तिकडचा प्रॉफिट मधनं इकडच्या शेअरला बाहेर स्लोली स्टेडीली सेलिंग करायला सुरू केली. आणि हेच एक्झॅक्टली मी अजूनही करतोय. माझ्या सध्या जी ट्रेडिंग चॅलेंज मी चालवत आहे, ओके, टेली टेली सॉरी ट्रेडिंग चॅलेंजला जर तुम्हाला माझं फॉलो करायचं असेल, माझे प्रॅक्टिकल लर्निंग फॉलो करायचे असेल, टेलिग्राममध्ये मी कंटिन्युअसली त्याचे अपडेट्स टाकत असतो. लिंक टेलिग्रामचं इकडे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, इकडे जॉईन करून घ्या, नाहीतर ॲट the rate stock Marathi म्हणून सर्च करा टेलिग्राममध्ये, एक्झॅक्ट हे नाव टाका. दुसरे स्कॅमर्स पण आहेत माझ्या नावाने, माझ्या फोटोने, तर मी नाही आहे, लक्षात ठेवा. हाच माझा एक एकमात्र चॅनल आहे, त्याला जॉईन करा आणि तिकडे तुम्ही नक्की तुम्हाला कळेल की कसं मी ह्याच्यामधनं बाहेर पडतो. Okay, so losses part of the journey आहे. बुक नाही करायचे आहेत, प्रॉब्लेम नाही, पण एक्झिस्टिंग शेअरमध्ये आपल्याला पैसा टाकायचा नाहीये आणि आपल्याला दुसरीकडनं तो दुसऱ्या शेअर्समध्ये पण अल्ट्रा लार्ज कॅपमध्ये यावेळी करायचं आहे, कारण हेच तुम्हाला वाचवतील. अल्ट्रा लार्ज कॅप पण भीती वाटते, सिम्पल ईटीएफ मध्ये टाका पैसे. मग ईटीएफ तर शून्याला जाणार नाही, भारत तर शून्याला जाणार नाही, निफ्टी तर शून्याला जाणार नाहीये. ईटीएफ मधनं पैसा बनवा पहिला, वेळ लागेल पण ऍटलिस्ट शेअर मार्केटला तरी तुम्ही शिव्या घालणार नाही किंवा पैसा बनत नाही. आपली चूक झाली आहे, आपली चूक सुधारायची असेल तर एका मोठ्या शेअरमध्ये जाऊन किंवा ईटीएफ मध्ये जाऊन ती चूक सुधारता येऊ शकते. हा वन ऑफ the way आहे. हा झाला कॅश मार्केटचा. पण एफ एन ओच्या लॉसेसला घेऊन काय करणार, कारण एकदा तो गेला तर गेला, राईट, त्याच्यामध्ये काय करू शकत नाही. सो इन this केस, जसं आज माझा ज्यांच्यावर डिस्कशन झालं, त्यांचा एफ एन ओ मध्ये त्यांचा दहा लाखाचा पोर्टफोलिओ त्यांचा होता, ओके, त्याच्यावरती त्यांनी लेव्हरेज त्यांनी घेतलं आणि ते लेव्हरेज त्यांनी उडवलं कॅश मार्केटमध्ये एका दिवसामध्ये ऑलमोस्ट पाच लाख रुपये, पन्नास टक्के पोर्टफोलिओ टाकून काय करू शकतो? ओनली थिंग करू शकतो, on the spot kill switch मारणं किंवा एफ एन ओ ट्रेडिंग तात्पुरतं तरी बंद करणं, तात्पुरतं तरी बंद करणं. आणि चालू जरी कधी करायची असेल तर दहा लाखाचा ज्याचा पोर्टफोलिओ असेल तर त्यांनी मुश्किलने दहा हजार तरी काम करावं एफ एन ओ मध्ये टाइमपास करण्यासाठी. तो एफ एन ओ एक पत्ता आहे, पत्त्याचा खेळ आहे तो, बाकी काही नाहीये. तुमची घरं बांधली नाही जाणार आहे, तुमची जमिनी तिकडे बनली नाही जाणार आहेत, पुढच्या पिढीसाठी किंवा तुमची रिटायरमेंट फंड त्याच्यामध्ये क्रिएट नाही होणार आहेत. आपला जो ट्रेडिंगचा जो किडा असतो तो एफ एन ओ आपला पूर्ण करतो. दहा हजार लावून हजार बनले, ऐश करा, एन्जॉय करा. हजार बनवून दे का दहा हजार बनवून, एन्जॉयमेंट तेवढीच आहे, कारण थ्रिल जी असते ती हजारामध्ये पण मिळते.
मग सिरियस कॅपिटल लावून कशाला काम करायचं? आणि एकदा सिरियस कॅपिटल लावून सिरियस लॉस जर झालेला असेल, जिकडे पन्नास टक्के अकाउंट डॅमेज झालेला असेल, विचार करा ना, जर पन्नास टक्के अकाउंट जर कुठला इन्स्ट्रुमेंट डॅमेज करतंय एका दिवसामध्ये, तर कसं तुम्ही रिस्क त्याच्यामध्ये मॅनेज कराल? क्वेश्चनच नाहीये. पण ऑन अदर हँड कॅश मार्केटमध्ये भले तुमचं अकाउंट पन्नास टक्के जरी डाऊन असेल, लेव्हरेज तुम्ही मार्जिन ट्रेडिंग करून सुद्धा तुमचा पन्नास टक्के डाऊन असेल, तरी पण त्याला रिपेअर करायला मार्केट वेळ देतो. म्युच्युअल फंडमध्ये पण तुमचे अकाउंट डाऊन असतील तर परत त्याला विकायचं म्युच्युअल फंडची गरजच नाही, उलट त्यामध्ये एव्हरेजिंगच करायची असते. रिपेअर करायला मार्केट वेळ देतो. सो पॉइंट काय सांगतोय, लॉसेस आपल्या जर्नीचा पार्ट आहे. मूर्खासारखे घेणारे लॉसेस पण जे आपण मुद्दामून करतो, परत परत करतो, हे हेही लिहून ठेवा की मी ही चूक जी केलेली ही परत होणारच आहे, कारण मी शेवटी माणूस, काय म्हणतात, मनुष्य आहे, मी शेवटी एक इमोशनवाला मनुष्य आहे, मला त्याच त्याच चुका करायला पण मज्जा येतात. हा, पण त्या चुकांमधनं मी बाहेर पण मला पडता येतं, हे जर कॉन्फिडन्स असेल ना, ते चूक करायला परत पण चूक वाटणार नाही. पण ऑफकोर्स ते चुका जरा लांबवत जावा, जी रेग्युलर करायची ती एक दोन महिन्यांनी करा, ती एक वर्षांनी करा, ती दहा वर्षांनी करा, पण चूक अशी करा ज्याच्यातून आपण रिकवर करता येईल. ओके, कोणीतरी म्हटलेलं आहे की मिस्टेक्स अशी मिस्टेक आता बोललो, mistake should be done in such a way that it should you should afford to recover from that mistake. Okay, so anyways point आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की हा ॲक्च्युअली सायकोलॉजी रिलेटेडचा व्हिडिओ आहे, जास्त काय मी तुम्हाला इतर एक्सप्लेन नाही केलंय, पण महत्त्वाचं हेच सांगतोय, कॅश मार्केटमध्ये जर तुमचं लॉस मेकिंग पोर्टफोलिओ असेल ॲज ऑफ नाव, तर त्याला तुम्हाला फिरवायचं असेल, युटर्न आणायचं असेल, तर तुम्हाला अल्ट्रा लार्ज कॅपमध्येच तुम्हाला पहिले तर काम करायला लागणार. अल्ट्रा लार्ज कॅप पण समजत नसेल तर सरळ ईटीएफ मध्ये काम करा, तिकडनं पहिले ते लॉसेस स्लोली स्टेडीली कव्हर करा, loss making position along with profit making position विकायला सुरू करा. दहा हजारचा प्रॉफिट इकडे झालाय, पाच हजारचा लॉस एक्झिट मारा आणि असा तो कॅपिटल फ्री करत जावा. एफ एन ओ मध्ये लॉस झाला असेल तर इन that केस एकच मार्ग आहे त्याच्यामधनं, ट्रेडिंग थांबवा, ट्रेडिंग थांबवा आणि नंतर मुश्किलने एक ते दोन टक्के ऑफ your total कॅपिटलनीच F N O करा, नाहीतर ते पण नाही केलं तर चालेल. हो, मार्जिन ट्रेडिंगमध्ये छान पैसा बनतोय, निगेटिव्ह जरी केला होल्ड करायचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, डिलिव्हरी घ्यायचा ऑप्शन आहे, तर कशाला उगाच तरी मगजमारी जास्त करायची, एफ एन ओ टाइमपास म्हणूनच करावं. ओके, तर एनिवेज तुमचे काय महत्वाचे कमेंट्स आहेत ते पण मी आता घेतो जरा. शरद म्हणतात सर माझा एक प्रश्न आहे, मार्केट पडत्या वेळी खूप पॉईंट खाली पडतं, परंतु ज्यावेळी मार्केट वाढतं ते हळूहळू वाढतं. ओके, आता ह्याच्यावर मी तुम्हाला सिंपल गोष्ट सांगतो. मार्केटमध्ये दोन गोष्टी आहे, फिअर आणि ग्रीड. ओके, फिअर ही इमोशन ग्रीडपेक्षा मोठी आहे.
सो माणूस जेव्हा घाबरतो ना, ते एकदम ती इमोशन एकदम बेकार आहे फिअरच्या, ग्रीडच्या इमोशनपेक्षा. म्हणून मार्केट वाढताना हळूहळू वाढतं आणि पडताना एकदम भीतीमुळे पटकन पडतं. मार्केट वाढताना ऑलरेडी एक्झिस्टिंग सेलर्स पण असतात, ते पण सेलिंगच करत असतात अडकलेले, म्हणून स्लोली स्लोली त्याला ॲब्झॉर्ब करत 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 वाढणार. पण पडताना सगळ्यांचे स्टॉप लॉसेस ट्रिगर होतात, सगळ्यांचे मार्जिन पोझिशन ट्रिगर होतात आणि एकदम पॅनिक सेलिंग सुरू होते. आणि ह्याच्यामध्ये नो मॅटर कितीही कोण हुशार M B A, P H D, mathematician जरी कोण असेल तर त्याचा स्टॉप लॉस हिट होणार म्हणजे होणारच आहे. कारण शेवटी कसं आहे की प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या लेवलवरती त्याची मार्जिन ट्रेडिंग करतोय, मार्जिन घेऊन काम करतोय, कारण सगळ्यांना extra alpha, extra percentage point generate करायचे असतील तर नक्की ते करायला लोकांना लागतंच. ओके, संदीप म्हणतात सर एफ एन ओ मध्ये किती ट्रेड करू शकतो एक दिवसामध्ये? समजा किती वेळ असेल, कितीही करा, काय प्रॉब्लेम आहे. पण नॉर्मली मी म्हणेन दोन ते तीन ट्रेडच्या वरती, मी तर म्हणेन एक ते दोन ट्रेडच्या वरती गेलंच नाही पाहिजे कुठल्या व्यक्ती दिवसाला, त्याच्यापुढे डोक्याला शॉर्ट लागणार. दत्ता म्हणतात सर ट्रेडिंग करताना दिवसभरात तुमचं रिटर्न कसे असते? ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी तुम्ही काय करता? पहिलं तर बघा मित्रा दत्ता, मी ऑप्शन ट्रेडिंग फक्त नावापुरते टाइमपासमुळे करतो, नाही तर जास्त मी सिरियस कॅपिटल काही करत नाही. ओके, ज्या दिवशी मूड बनला त्या दिवशी करतो, नाहीतर मी करत नाही. माझं मेन फोकस आहे स्विंग ट्रेडिंगचं. स्विंग ट्रेडिंगचा मी एक पहिलं ते ट्रेडिंग चॅलेंज घेतले जी तुमच्या समोर चालवतोय. ओके, टेलिग्राम जॉईन करा, तिकडे तुम्हाला सगळं अपडेट मिळत राहील. ओके, काय करतोय काय नाही करतोय, कसे लॉसेस झाले, कसे प्रॉफिट होत होते, काय रिझन आहे त्यामागचं ते तुम्हाला सांगतोय तिकडे. ओके, सो माझं नॉर्मली रुटीन जे आहे हे जर तुम्हाला माझं ट्रेडिंगचं दिवसभराचं एक्सप्लेन करायचं असेल तर सर्वप्रथम मी सकाळी उठल्यावरती स्कॅनिंग करतो. स्कॅनिंग कशी? सिम्पल, एकतर आपला टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती कुठले स्टॉक्स आहेत त्यांना बघतो. एकदा शॉर्टलिस्ट झाली, त्याच्यामध्ये स्टॉक्स शॉर्टलिस्ट केल्यावरती त्यांना मी माझ्या वॉचलिस्टवरती टाकतो. दोन एक चार एक वॉचलिस्ट माझ्याकडे बनलेले असतात. प्रत्येक वॉचलिस्टमध्ये एक एक टाईप असतो. म्हणजे म्हणणार की मी डार्वास बॉक्स इकडे आहे एका वॉचलिस्टमध्ये, एका वॉचलिस्टमध्ये मी म्हणणार की इकडे माझ्याकडे डिप बाय आहेत, एका वॉचलिस्टमध्ये मी म्हणणार की माझ्याकडे शिफ्ट ऑफ स्ट्रक्चर आहे, एका वॉचलिस्टमध्ये म्हणणार की माझ्याकडे नाईन ई एम आयचे आहे. असे क्लासिफाय करून ठेवतो मी. ते झाल्यावरती मग मार्केटच्या वेळी फक्त मी या स्क्रीनकडे बघत असतो. ओके, कधी कधी अलर्ट्स लागलेले असतात, पण नॉर्मली स्क्रीनकडे बघतो आणि स्क्रीनच्या बेसिसवरती बघून डिसिजन घेतो आणि त्याप्रमाणे ट्रेड करतो. आता मी सिन्स हे फुल टाइम काइंड ऑफ करतोय म्हणून मला स्क्रीनकडे बघू शकतो, पण जे जॉबवरती असतात तुम्हाला अलर्टचा मदत घेणं गरजेचं आहे, अलर्टशिवाय तुम्ही काम करू शकत नाही. ओके, सो अशी एक सिम्पलशी माझी बेसिक रुटीन आहे, बाकी काय असं स्पेशल करत नाही. प्रियांका म्हणतात आहे सर तुमच्या स्विंग साठी चार कोणते सेटअप आहेत ते सांगा मोस्ट स्विंगसाठी. बघा चार मी ऑलरेडी डिस्कस केले. पहिली गोष्ट तर nine exponential E M A, second आहे शिफ्ट ऑफ स्ट्रक्चर, तिसरा आहे डार्वास बॉक्स ब्रेकआउट, चौथा आहे चॅनल पट्टी. ओके, ह्या चार मेन सेटअप्सवरती मेनली मी काम करतो, बाकी काही वेगळं करायचं असं काही नाही आहे. पण एनिवेज थोडे ह्या प्रत्येक सेटअपमध्ये काही ना काही थोडेसे व्हेरिएशन्स पण असतात. जर तुम्ही माझी फ्री वेबिनार सिरीज केलेली असेल, नाही केली असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मी एक्सप्लेन केलेलंच आहे. ओके, सो हे मेन गोष्टी मी सध्या करतोय. मनीषा म्हणा स्टॉक गॅप अप होणार ते कसं समजते सर? आता ते खूप डिफिकल्ट आहे, ते सट्ट्याच्या खेळ आहे शेवटी. ओके, म्हणजे गॅप अप होणार आहे आपल्याला समजणार नाही, पण one of the thing is सकाळी सकाळी नऊ वाजून आठ मिनिटाला जर तुमची ऑलरेडी रेडीमेड वॉचलिस्ट तुमची बनलेली असेल तर तिकडे बघायचं. एफ एन ओची रेडीमेड वॉचलिस्ट झाली अवेलेबल आहेत, झेरोदामध्ये आहेत, I think so एंजलमध्ये पण आहेत. तिकडे सकाळी नऊ वाजून आठ मिनिटाला चेक करा हाय टू लोचा फिल्टर लावून, मग तिकडे दिसेल कुठला गॅप अप मारतोय आणि गॅप अप वाल्या शेअर्समध्ये मग फोकस करायचं, सिम्पल. ओके, चला अजून एक लास्ट तीन कमेंट्स घेतो मी. इंद्रजीत म्हणतात सर आज टेरिफ पंचवीस टक्क्याची बातमी येताच गिफ्ट निफ्टी खाली दिसत आहे, उद्या गॅप डाऊन होईल असं वाटतंय, त्यामुळे डार्वास बॉक्समध्ये संधी मिळणार. ओके, येस, आज ऍक्च्युअली मार्केट पडलेलं आहे, तुमचं कमेंट मी उशिरा वाचतोय, पण येस मार्केट आज पडलेलं आहे. तात्या भरसटतात आहे, काहीतरी त्यांच्या परिणाम झाला त्यांच्या डोक्यावरती, तर काय बोलायचं जाऊन दे. एनिवेज, व्ही के रॉयल म्हणतात मला असं म्हणायचंय की मार्केटमध्ये आपण जो स्टॉक बाय करतो ते सगळे चार्टवरती निर्धारित अस निर्धारित असते का की न्यूज वरती करायला हवे ते सांगा. व्ही के रॉयल ह्या ना एक छान क्वेश्चन तुम्ही विचारला. ऑलराईट, ऍक्च्युली एक ना अमेरिकेमध्ये ना एक टर्टल ट्रेडिंग नावाचा एक प्रकार आहे, हो, एक एका व्यक्तीने केलेला होता. तो काय म्हणाला होता, एक व्यक्ती, नाव मी विसरलो, टर्टल ट्रेडिंग म्हणजे तुम्ही गुगल केला त्याचं त्या व्यक्तीचं नाव मिळेल. सो तो काय म्हणाला की मी एक सामान्य अशा लोकांना मी घेऊन मी ट्रेडिंग करायला लावणार आणि त्यांचं काम काय असतं, त्यांना मी एका रूममध्ये बसवणार, त्यांना फक्त चार्ट्सवरती बेसिसवर त्यांनी डिसिजन घ्यायचं आहे, त्यांनी बाकी ग्लोबल न्यूजकडे बघायचंच नाही, काही पण बघायचं नाही. आणि ते लोक कमोडिटीमध्ये मेन ट्रेड करत होते आणि ऍक्च्युली त्यांचा रिझल्ट खूप छान आला. म्हणजे काहीतरी दीडशे दोनशे टक्के त्यांचं अकाउंट काहीतरी एक दोन तीन वर्षामध्ये झालं असं काहीतरी ती ओव्हरऑल ती स्टोरी आहे. तर पॉईंट काय आहे, चार्ट जरी कोणी अभ्यास केला विदाऊट लुकिंग ॲट तात्या काय म्हणतात आहे, रशिया काय म्हणते, आपले भारताची इकॉनॉमी काय म्हणते, हे जरी आपल्याला साईडला ठेवून नुसतं चार्ट्स बघून जरी काम केलं तरी पैसा बनतो मार्केटमध्ये. कारण जी पण इमोशन, चार्ट म्हणजे काही इमोशन्स आहेत, ह्युमन इमोशन्स आहेत जे रिफ्लेक्ट होतात मार्केटमध्ये. ओके, सो त्यामुळे नुसता चार्ट बघितलं तरी प्रॉब्लेम नाही, पण सिन्स आपल्याकडे फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन आहे तर का नाही यूज करायचं? जेव्हा म्हणतोय तात्या की बाबा तुमची टेरिफ आम्ही वाढवणार आहे, ओके, तर कशाला आपण नको ते काय म्हणतात फालतूची पोझिशन क्रिएट करायच्या, आपण वेट करायचं खालच्या लेवलला, खालची खाली गॅप दिसत आहे ना चार्टवरती, तर ते गॅप पण भरण्यासाठी तात्या कारण देतील. ओके, सो टेक्निकल आणि फंडामेंटल दोघांचा वापर करायचा. प्युअर टेक्निकलचा वापर केला तरी चालेल, पण माझ्या सजेशन प्रमाणे टेक्निकल आणि फंडामेंटल दोघांचा वापर करावा.
लास्ट क्वेश्चन अभिजीतचा घेऊया. सर नमस्ते, आज जर आयपीओ बद्दल माहिती दिली तर बरं होईल. आयपीओ मध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं, आयपीओ इन्व्हेस्टमेंट प्रोसेसिंग कशी आहे? ओके, याच्यावरती एक डिटेल मला व्हिडिओ मी श्रीमंती चॅनलवरती आणेन. आयपीओ मध्ये अपॉर्च्युनिटी कशी वाढवू शकतो, इतर सगळ्या गोष्टी, एक जनरिक एक व्हिडिओ आयपीओचा मी श्रीमंती चॅनलवरती नक्की आणेन. त्याचा लिंक मी टेलिग्राममध्ये टाकलेला आहे. ऑलराईट, सो एनिवेज मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? हे दर शुक्रवारी मला हा ट्रेडिंग सायकोलॉजी सब्जेक्ट जो खूप महत्त्वाचा सब्जेक्ट आहे तुमच्यासाठी मी आणायचा प्रयत्न करेन. कारण कसं आहे की ह्या सब्जेक्टच्या माध्यमातून तुम्हाला शिकवत शिकवता मलाही रिमाइंड होतं की बाबा महेश या चुका करत जाऊ नका, कारण मी पण बरेच चुका रिपीट करत असतो, पण फक्त ती चुकाची इंटरव्हल जरा मोठी झालेली आहे आणि चुकाची क्वांटम जे आहे ते पण जरा कमी झालेले आहे. ओके मित्रांनो, मी आहे महेश पाटील. दादा परत एकदा प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकावं म्हणून आपली फ्री वेबिनार सिरीज अजूनही ठेवलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन आहे आणि ज्याला म्युच्युअल फंड करायचं असेल लिंक इकडे दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.